पासपोर्ट मिळणं हे किती जिकरीचं काम होतं हे आपल्या सर्वांना कल्पना आहे. पासपोर्टचं व्हेरिफिकेशन एकदम किचकट असणारा विषय होता. दोन हजार चौदाच्या अगोदर संपूर्ण देशभरामध्ये पासपोर्ट मिळण्याची केंद्र ही फक्त सत्याहत्तर होती. दोन हजार चोवीसला आज त्र्याण्णव केंद्र वाढवण्यात आली आणि त्यामध्ये एक आमूलाग्र बदलही करण्यात आला. पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा आता आपल्याला पासपोर्ट मिळतोय. चारशे चोवीस पोस्ट ऑफिसमध्ये पासपोर्ट मिळण्याची व्यवस्था सुरू झाली. पासपोर्ट मिळणं अतिशय सोपं करून टाकले गेले. आज पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना जाणं अतिशय शक्य झालं आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी पासपोर्ट मिळणं हेही त्यामुळे शक्य झालं आहे. आदरणीय पंतप्रधानांनी या सगळ्या गोष्टींमध्ये वन विंडो ज्याला म्हणतात त्या पद्धतीने काम करण्यासाठी एक वेगळी व्यवस्था तयार केली. हेच तर आहे Modi magic.